मंडळी, फील्ड कोणतंही असेना, जर तुमच्या मनामध्येच सेवाभावी वृत्ती असेल तर ती वृत्ती तुमची प्रत्येक ठिकाणी उपयोगी येईल. त्यातूनच सेवाभावी वृत्ती आणि शिक्षक हे जर कॉम्बिनेशन आलं तर मग अलभ्य लाभ.
समोर बसलेलं मूल माझं आहे, मग मी त्याला कसं शिकवीन? तसं तुम्ही प्रत्येक मुलाला शिकवलं की तुम्ही शिक्षक म्हणून यशस्वी होणारच.
प्रत्यक्षात कार्यक्रम करणं हे आम हे त्यांच्यामुळेच शक्य झाले आहे. त्यांनी सुट्टीतही म्हणजे सुट्टीतूनही त्यांच्या सुट्टीतूनही त्यांनी आमच्या आम्हाला शिकवण्यासाठी वेळ दिला. हे आमची भाग्याचीच गोष्ट आहे. त्यांच्यासारख्या शिक्षिका आम्हाला लाभणं हे आमचं एक प्रकारचं भाग्यच आहे.
नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत छाया कोकजे या मॅडमकडे आणि आज आपण जाणून घेणार आहोत एक शिक्षिका म्हणून तिचं वागणं कसं आहे, शिक्षक या मीडियममधून आपल्याला कशी समाजसेवा करता येते आणि दिवसेंदिवस त्या शिक्षणामुळे किंवा शिक शिकवत असल्यामुळे आणि स्वतःही त्याचबरोबर शिकत असल्यामुळे विचारांमध्ये, वागण्यामध्ये प्रगल्भता कशी येते. छाया, तू तुझ्याबद्दल माहिती प्रेक्षकांना दे.
मी अनुप्रिता गजानन कोकजे, मी जिल्हा परिषदेकडे प्राथमिक शिक्षक आहे. मला जिल्हा परिषदेकडे अठ्ठावीस वर्ष माझी सेवा पूर्ण झाली.
मंडळी, कॉलेजमध्ये अत्यंत हुशार असणारी सायन्सची विद्यार्थिनी छाया पुढे डी एड करून एका जिल्हा परिषद शाळेची शिक्षिका झाली. हा ब्लॉग पाहून तुम्हीसुद्धा म्हणाल, खरंच विद्यार्थ्यांचं भाग्य आहे अशी शिक्षिका मिळणं. मुळात तिचं बालपण कसं गेलं हे आपण जाणून घेऊया.
माझं बालपण इतकं छान गेलेलं आहे आणि असं जर सगळ्यांचं गेलं, सगळ्या मुलांचं, तर भविष्यात येणाऱ्या कोणत्याही अडचणींना ते सामोरे जाऊ शकतात. आणि म्हणून शिक्षक म्हणून माझा हा प्रयत्न राहतो नेहमी की लहानपणी मुलांना जे जे हवं आहे ते ते थोड्या मर्यादा घालून पण करू द्यावं.
एक मिनिट.
लहानपणी आमचं एकत्र कुटुंब होतं. एकत्र कुटुंबात आधी पहिल्यांदा आपण सहन करायला शिकतो. छोट्या छोट्या गोष्टी असतात पण ते आपल्याला समजतात.
हो हो हो
संयम शिकतो की जो मला आता शिक्षकी पेशात या दोन्ही गोष्टी खूपच उपयोगी पडल्या.
उपयोग पडला.
दुसरं, खेडेगावात होतो. आता हे स्ट्रेस मॅनेजमेंट म्हणजे आता लहान मुलांना सुद्धा इतका स्ट्रेस आहे.
स्ट्रेस असतो.
मला आम्हाला कधी लहानपणी स्ट्रेसच नाही आलेला, काही संबंधच नाही.
हो, बरोबर.
कारण मोठ्या माणसांची पद्धत अशी होती की घरात जे जे काही ताणतणावाचे विषय असतील ते मुलांच्या समोर बोलायचे नाहीतच, त्यामुळे तोही विषय नव्हता.
हो,
बरं, टी व्ही नाही, मोबाईल नाही, त्यामुळे काही कळायचंच नाही. म्हणजे अज्ञानात सुख ते आम्ही लहानपणी उपभोगलेलं आहे.
हां, उपभोगलंय.
मी कधीही शिक्षक होईन असं मला वाटलेलं नव्हतं. मला मनापासून डॉक्टर व्हायचं होतं आणि मला तेवढी बुद्धी आहे असं मला अगदी मनापासून वाटतं. म्हणजे कोणताही अहंकार नाही किंवा हे नाही, पण आहे असं वाटतं मला.
पण मध्ये अशा घटना घडल्या कॉलेजच्या आयुष्यात, दुसरीकडे राहायची वेळ आली, तिथे मला न्यूमोनिया झाला. आता सगळ्यांचं नाव घेणं चुकीचं वाटतं. आणि मग मी एस वायला असताना प्रॅक्टिकलला फेल झाले. प्रॅक्टिकल फेल झाल्यामुळे वर्ष वाया जायची वेळ आली. आणि तेव्हा मग मी मार्क चांगले होतेच, कारण तेव्हा मेरिटवर ॲडमिशन होत्या आणि त्यामुळे मला डी एडला ॲडमिशन मिळाली. डी एडला ॲडमिशन, अर्थात भविष्यातल्या गोष्टी आपल्याला कळत नाहीत. त्याच दरम्यान माझे वडीलसुद्धा गेले आणि वडील गेल्यानंतर आई इतकी आजारी पडली, तिला सतत फिट यायच्या आणि माझा भाऊ माझ्यापेक्षा अकरा वर्षांनी लहान आणि घरात कोणीच नाही. मग मी राजापूरला अपडाऊन केलं, धौलवल्ली टू राजापूर असं डी एडला अपडाऊन केलं. तेव्हाच्या शिक्षकांनी मला खूप सहकार्य केलं आणि म्हणून मी अशी चुकून शिक्षक झाले. आणि एक महत्त्वाची गोष्ट मला हवीच सांगायला की मी डी एडला असताना रोज रडायची, कारण गोगटेचं कॉलेज करून मी तिकडे गेलेली आणि ती डी एडची सगळी शिस्त, साडी नेसायची, बंद गळ्याचा ब्लाऊज, मला ते नको वाटायचं सगळं. पण आम्हाला एक एस व्ही कुलकर्णी म्हणून सर होते, तर त्यांनी एक वाक्य सांगितलं, म्हणाले, गोखले तुला एक सांगतो, आवडणारं काम सगळेच आवडीने करतात, पण न आवडणारं कामसुद्धा जो आवडीने करतो ना तो खरा माणूस. आणि खरं सांगशील तर त्या मुद्द्यावर मी तिथे मग ठरवलं की येस, आता न आवडणारं काम असलं तरी आपण ते आवडीने करायचं. आणि तिथून जो शिक्षक होण्याचा प्रभाव, मी सगळ्या गोष्टी मनापासून शिकले आणि नोकरीत प्रत्येक गोष्ट, नोकरीतच नाही खरं तर मी आयुष्यात प्रत्येक गोष्ट मनापासून केली.
छाया, तुला शिक्षक झाल्याचं एक खूप समाधान आहे, समृद्धता आहे तुझ्यामध्ये. तू काय बोलशील या क्षेत्राविषयी?
काय बोलशील म्हणण्यापेक्षा मी काय बोलणार नाही, सगळंच बोलेन. म्हणजे शिक्षकी पेशाकडे मी ना इलाजाने आले, पण आज मी खरं सांगायचं तर दर दिवशी म्हणण्यापेक्षा दर मिनिटाला बाप्पाला असं म्हणते की thank you, तू मला शिक्षक केलंस. त्याचं कारण आम्ही ज्या वातावरणात वाढलो ते इतकं सरळमार्गी वातावरण होतं, तर मला वेगळ्या क्षेत्रात टिकता आलंच नसतं. इथे ना मुलं इतकी प्रामाणिक, लबाडी हा विषय नसतोच, इतकं निर्व्याज आणि निरागस प्रेम मिळतं की याच्यापेक्षा वेगळं आणखीन चांगलं क्षेत्र असूच शकत नाही असं वाटतं मला. जेवढं देऊ ना त्याच्या कितीतरी पट आपल्याला मिळतं. मुलं स्वतःला मिळालेली चॉकलेट्स ठेवून देतात आणि ते म्हणतात, बाई आज आम्ही तुम्हाला गिफ्ट आणलं आहे. आता मला सर्वांनी माहीत झालं, म्हटलं काय रे गिफ्ट आहे? ही आम्ही सगळ्यांची चॉकलेट तुम्हाला दिली आहेत, कारण मला कधी कधी लो शुगर लो होण्याचा त्रास होतो. मग म्हटलं तुम्ही मला का चॉकलेट दिले? बाई तुम्ही आम्हाला एवढं मनापासून शिकवता ना, म्हणून आम्ही तुम्हाला काय देणार, म्हणून आमच्यावरची चॉकलेट आम्ही तुम्हाला ठेवली. हे प्रेम दुसरीकडे कुठेही मिळणार नाही, कुठेही. म्हणजे कधी-कधी मला खरं सांगायचं की घरची मुलं आणि शाळेतली मुलं असं जर म्हटलं तर शाळेतली मुलं कधी-कधी अ, इतकं प्रेम करून रडवतात ना, अ, त्यामुळे मला असं वाटतं की मी अतिशय आनंदी आहे या शिक्षकी पेशात आणि मला आता त्रास होतोय की तीन वर्षांनी माझी जेव्हा नोकरी संपेल अ, तेव्हा मी काय करू आणि ही मुलं रोज दिसणार नाही.
मंडळी, अजून एक मला सांगूसं वाटतं किंवा सांगायला आवडेल की छायाला बरीचशी बदली ही अत्यंत खेडेगावात मिळतात. रत्नागिरीच्या आसपास सुद्धा तुला मिळालंय, पण रत्नागिरी शहरातलं मूल आणि थोडंसं आउट ऑफ सिटी राहणारं मूल यांच्या गरजा खूप वेगवेगळ्या असतात आणि कधी कधी परिस्थिती पण वेगळी असते.
हं. नाही. भरपूर वेगळी.
तर तू जे आता म्हणालीस ना की ती मुलं तुझ्यासाठी चॉकलेट ठेवतात, तर एक तर गावातली मुलं, गावातली माणसंच प्रेमळ असतात आणि त्यामुळे ते बीज त्या मुलांच्यात आपसूक असतं, बरोबर?
अतिशय. अगदी खरी गोष्ट आहे. आता मी आत्ता सध्या पानवल होरंबेवाडीत आहे.
हो.
अ, गावच आहे, रत्नागिरीपासून दहा साडेदहा किलोमीटर आहे. पण गाव ते वेगळं आहे आणि इकडे म्हणजे तुम्ही जाऊन आलात तरी तुमच्या लक्षात येईल. पण आमची मुलगी गेल्या वर्षी नासाला गेली, म्हणजे आता जाऊन आलीच ती. मी कुठे गेले अजून नासाला, पण माझी विद्यार्थिनी जाऊन आली.
हां.
मला प्राऊड फील करते या गोष्टीमुळे. माझ्या दोन तीन मुली आणखीन इस्रोला जाऊन आल्या, त्या सिलेक्ट झाल्या. म्हणजे आपण जर मेहनत केली, आम्ही यावर्षी सुद्धा एक वेगळं उद्दिष्ट ठेवलंय, हां, ते उद्दिष्ट सफल झालं की सांगू नंतर.
बरोबर. नक्की. मंडळी, मला हे सांगायला जास्त आवडेल की छायाची जी व्हॉट्सॲप स्टेटस असतात त्यावरून तिची प्रगती आम्हाला नेहमी समजत असते. म्हणजे ती तिच्या मुलांचं अगदी अगदी रेअर कधीतरी ठेवत असेल, नातवाचं विशेष असतं.
नाही नाही.
छायाला नातू पण आहे हो, छाया आजी पण बनली आहे.
हो.
तर पण तिच्या शाळेच्या मुलांचं ती वारंवार ठेवत असते आणि खरंच हे नासाचं सुद्धा मी पाहिलं होतं आणि त्यामुळेच कळत असतं की अरे, अशी शिक्षिका एखाद्या शाळेत असणं, मला तर फार अभिमान वाटतो माझ्या मैत्रिणीचा. तर मला छाया तुला हे विचारायला आवडेल की तुझी मुलं जशी तू किती ठिकाणी घेऊन जातेस, त्यांना जिंकवून आणता तुम्ही, आणि तसंच तूही कित्येक स्पर्धांमध्ये भाग घेतेस. म्हणजे मी नेहमी म्हणते अष्टपैलू व्यक्तिमत्व आमची छाया आहे, तर त्याबाबत सांग.
मला म- मला आवडतं. हे बघ, हे सगळं आहे ना, हे त्याचंच आहे. हे थोडं आहे, बॉक्स अजून भरलेला आहे, पण हे अ, थोडंसं आपलं इथे आहे. नाही, हे बघ, हा हे जे आहे पितांबरी, हे दोन हजार पाच मधली स्पर्धा आहे.
अच्छा. अच्छा.
आणि ती स्पर्धा म्हणजे सहा स्पर्धा होत्या.
अच्छा.
तरुण भारतने दहा वर्ष पूर्ण झाल्याबद्दल त्यांनी घेतल्या. त्या सहाही स्पर्धात सर्वोत्कृष्ट म्हणून म्हणजे अ, मेहंदी, फ्लॉवर डेकोरेशन, खाना उखाणा म्हणजे खाया पदार्थ करून न्यायचा आणि उखाणा घ्यायचा, परफेक्ट मॅचिंग, आणखीन एक स्पर्धा होती.
अच्छा.
अशा सहा स्पर्धा होत्या. मग त्या स्पर्धांमध्ये सर्वोत्कृष्ट म्हणून मला हा पितांबरी गृहलक्ष्मी तो अ, सन्मान मिळाला. एक अ, व्यक्तिमत्व स्पर्धा झाली होती, म्हणजे मी काही दिसायला छान वगैरे नाही, पण पर्सनॅलिटी कॉन्टेस्ट, पर्सनॅलिटी कॉन्टेस्ट मला वाटतं अ, आमदार साहेबांनी ती घेतलेली होती.
छान आहेस. मी नेहमी सांगते तू छान आहेस. बरोबर.
तर त्यातसुद्धा मला अ, दोन दुसऱ्या नंबरचं बक्षीस मिळालं होतं. आता ती सन्मानचिन्ह अ, खराब झाली. तर इथे जे आहे हे वक्तृत्व स्पर्धेचं आहे. हे आहे खूप, खूप, खूप आणि राज्यस्तरीय सुद्धा आहे पण आधी.
वक्तृत्वामध्ये तुला बऱ्याच ठिकाणी मिळालंय. खूप ठिकाणी मिळालंय. हो, हो. हो, हो.
हे हा एक काव्य महोत्सव आहे.
हो.
म्हणजे काव्य हे बघ काव्यलेखन स्पर्धेचं बक्षीस आहे.
हां.
हे धावण्यातलं बक्षीस आहे.
अच्छा.
ते पाककला स्पर्धेचं बक्षीस आहे. ते मी रंगभरण स्पर्धेत मुलांना खूप बसवलं म्हणून म्हणजे तिथे पण आहे.
हां. अच्छा.
महिला दिनाची दोन हजार बारा, दोन हजार सहा अशी सगळीच बक्षीस आहेत.
हो. बरीच असणार ती.
हां, खूप आहेत इथे.
महिला दिनाची खूप दिसतायत.
खूप बक्षीस आहेत. हे अ, राम मंदिरातलं अ, काव्य मैफिलीचं आहे.
काव्य मैफल.
हे वक्तृत्व स्पर्धेचं आहे.
हो.
अशी खूप सगळी अ, सन्मानचिन्ह आहेत आणि अ, प्रशस्तीपत्रक तर दोन फाईल आहेत माझ्याकडे. अ, यशदाचं ट्रेनिंग घेतलेली आणि ट्रेनिंग दिलेली. मला वाटतं तालुक्यातली मी पहिली शिक्षिका आहे आणि मला वाटतं पहिली आणि एकच असेल कदाचित, आत्ता एक दोन कोणी असेल तर.
दिले. बरोबर.
पण यशदा म्हणजे महाराष्ट्रातली प्रशिक्षणाची शिखर संस्था.
बरोबर.
तर तिथे मला जाण्याची संधी अ, मिळाली माझ्या ह्या वाचनामुळे आणि आमच्या सावंत मॅडममुळे. तर अ, त्यांच्यामुळे त्यांना मला वा माझं वाचन माहिती होतं म्हणून त्यांनी ती संधी दिली. आणि तीन वर्ष मी क्लास थ्री आणि क्लास फोर यांना शिकवत होते. माझी शाळा सांभाळून ते एक वेगळं काम अ, मी केलेलं आहे.
बरोबर.
अ, म्हणजे शिक्षणापेक्षा अ, वेगळं काम.
बरोबर. हो.
आणि इथे सगळ्या स्पर्धांमध्ये मला जसं जमेल तसं लिहायचं, भा सहभागी व्हायचं.
जिथे जातेस तिथे जिंकून येतेस.
आता हां, बऱ्यापैकी असं होतं. कधी बक्षीस मिळालं नाही असं होत नाही. रांगोळी काढायला आवडते.
होत नाही. हो.
त्यामानाने चित्र फार सुरेख नाही काढता येत.
बरोबर.
गरजेपुरतं येतं, मुलांना सांगण्यापुरतं येतं, पण अ, किंबहुना आता बसता येत नाही वयामुळे.
हो. हो.
आता त्या गोष्टी सगळ्या कमी झाल्या.
हो, बरोबर आहे.
मला भरतकाम आवडतं, अ, त्याच्यानंतर विणकाम आवडतं. ते सगळं सांगितलं ना, आईने जबरदस्ती केल्यामुळे. पण आता त्याचं महत्त्व कळतं. कारण विद्यार्थ्यांना माझ्याकडे बघताना, "बाई तुम्हाला हे पण येतं?"
महत्त्व कळतं.
असं ते जेव्हा कौतुकाने विचारतात, तेव्हा मला रोज आईची आठवण येते, की अ, हे तिच्यामुळे.
बरोबर. तिच्यामुळे.
आणि मला जेवणही उत्तम करता येतं.
ते माहिती आहे.
हं, फक्त
आम्ही आम्ही बरेचदा त्याचा आस्वाद घेतो. आणि हे आणि हे खूप महत्त्वाचं आहे, की छाया जेवणाच्या बाबतीत कॉम्प्रोमाईज करत नाही.
फक्त व्हेज, व्हेज. नाही करत.
ती एकटी असली तरी तिला संपूर्ण ताट भरलेलं लागतं आणि व्यवस्थित हेल्दी फूड.
सगळं
एकटीचं जेवण बनवणार ते सुद्धा व्यवस्थित बनवणार.
व्यवस्थित.
म्हणजे छाया प्लीज तू सांग, खिचडी बनवतेस तेव्हा काय-काय करतेस?
कडधान्य.
सांग, सांग.
अ, ते खिचडी जरी खिचडी जरी केली तरी आधी त्यात सगळे पदार्थ म्हणजे पाहिजेतच. त्याच्यात काही अजिबात नाही हां.
पौष्टिक सुद्धा.
जी जास्तीत जास्त पौष्टिक होईल, टेस्टी होईल असं. आणि परत बरोबर अ, मग त्याच्याबरोबर टोमॅटोची अं, म्हणजे सॅलड, कांदा, पापड अशा सगळ्या गोष्टी मी लोणची सगळी, चटणी हे सगळं घेत
लोणची, चटणी, एकटी दही, सगळं, सगळं भरपूर तूप.
ते सगळं घेतल्याशिवाय
हां, आणि आम्हाला असंच लागत नाही. आपण आम्हाला ते सर्व लागतंच, त्याच्यात हवंच. ते शास्त्र आहे.
शास्त्र असतं ते.
रत्नागिरीत माझी माई आजी राहते. मला रत्नागिरीत जायला खूप आवडतं. रत्नागिरीत मला खूप मज्जा येते.
आजी माझे खूप लाड करते. I love you आजी.
नमस्कार, मी नुपूर जोशी. आज मी आईविषयी थोडं व्यक्त होणार आहे. अशी संधी फारच क्वचित मिळते नाही, आणि मिळाली आहे तर ती मी कशी बरं सोडेन. मला अगदी चांगलं आठवतं, लहानपणी अ आई ए बी सी हे शिकवण्यापासून ते अगदी शाळेतल्या मुलांना अ आई आणि ए बी सी मनापासून कशी शिकवावी हे मी जर कोणाकडून शिकले असेल तर फक्त माझ्या आईकडून. माझ्या प्रत्येक सुखदुःखात, प्रत्येक चांगल्या वाईट गोष्टीत साथ देणारी कोणी असेल तर ती फक्त माझी आईच होती. सगळं चांगलं चांगलं नाही बरं सांगत आहे, मला माहिती आहे की तुम्ही सगळे मला खूप छान ओळखता. मी आणि माझी आई एक वय असं होतं की जेव्हा आमची रोज सतत भांडणं व्हायची. काय गं आईसारखी कामं सांगतेस, काय गं आईसारखं हे कर ते कर चालू असतं तुझं. तेव्हा त्या गोष्टीचा खूप राग यायचा, खूप चीड यायची. पण आता ते वय सरून गेल्यानंतर आणि लग्न होऊन सासरी आल्यानंतर एक गोष्ट कळते की आई जर तेव्हा ओरडली नसती किंवा आईने जर का कान धरून ती गोष्ट करायला शिकवली नसती तर ती कदाचित आयुष्यात मला कधीच आली नसती आणि सासरी होणारं कौतुक कधीच झालं नसतं. अशा एक ना अनेक गोष्टी मी आईकडून शिकले. त्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चिकाटी. मी असं नाही म्हणणार की अजून शंभर टक्के मी चिकाटी शिकले, पण जी काय थोडीफार माझ्यात चिकाटी आहे ती फक्त माझ्या आईमुळे.
ही शिक्षिका जर शाळेतल्या मुलांवर एवढे चांगले संस्कार करत असेल तर घरातली मुलं तर चांगली संस्कारी असणारच ना. छाया, तू शिकवतेस स्कूलमध्ये जाऊन, पण त्या शिकवण्यापलीकडे सुद्धा तू तुझ्या मुलांसाठी बरंच काही करत असतेस. जी एक शिक्षिका तिच्या प्रोटोकॉलमध्ये नाही आहे त्या पलीकडे जाऊन तू त्यांना आनंद देण्याचा प्रयत्न करतेस, त्याबद्दल थोडं सांग, कारण खरंच त्याच्यातून काहीतरी घेण्यासारखं असेल.
हो. अ, असं अ, कधीतरी मुलांना इकडे आणते माझ्या घरी, अ, कधी त्यांना फिरायला नेते. म्हणजे असंच एक ट्रिप मी आधी दरवर्षी मुलांच्या आम्ही शाळेची ट्रिप काढतो तो वेगळा विषय.
एक मिनिट हा मंडळी, छाया प्राथमिक शिक्षिका आहे, झेडपीची शिक्षिका आहे, मस्त कार घेऊन जाते हा शाळेला, खूप भारी वाटतं.
हं.
आणि त्या त्याच कारमधून मुलांनाही फिरवते, तोही त्यांना आनंद देते.
अ, मुलां मुलांजवळ जेवढी आपली जवळीक वाढेल, तेवढं आपल्याला जे शिक्षणाचं काम करायचं आहे ना, ते शंभर टक्के यशस्वी होतं, असं मला वाटतं. म्हणजे मुलं आणि आपण ना एका समान पातळीवर आलो पाहिजे.
बरोबर आहे.
तर ते समान पातळीवर येणं जे आहे, ते फक्त अभ्यासाने होत नाही.
ॲब्सोल्युटली.
त्याच्यासाठी ही वेगळी म्हणजे मुद्दामहून होत नाही ते. मला आवडतातच मुलं.
बरोबर.
मला खूपच मुलं आवडतात. त्यामुळे मी कधी त्यांना फिरायला नेते, खाऊ आणते.
बरोबर.
मी कधी शाळेत एकट्याने चॉकलेट खात नाही. मला जर वाटलं की मी लगेच किती हजार आहेत, चला त्यांचं आणि आपण, असं आपण सगळ्यांनी मिळून खाऊ. आता गणपतीच्या सुट्टीत परवा तास घेत होते ना, मग गणपती आहेत, मग मोदक नेले एक दिवस इकडून त्यांना.
दुबईला गेल्यावर तिकडची चॉकलेटी आणली.
हां, तिकडे चॉकलेट आणली. दिवाळीत क्लास घेते, तेव्हा दिवाळीचा फराळ नेते, दररोज नवीन. मुलं लहान असतात, त्यांना तासाला सुट्टीत यायचा हा जरा कंटाळवाणा विषय असतो. मग अ, तरी पण ते येतात, येत नाही असं नाही. मग त्यांचं येणं थोडं आपल्यामुळे आनंदी होतं आणि अ, त्यांना एक आपुलकी वाटते आणि मग आपण सांगितलेल्या गोष्टी ते ऐकतात.
खरंय.
म्हणजे मला त्यांना घरची कामं कुठे सांगायची असतात, पण मी सांगितलेला अभ्यास पण ते शंभर टक्के करतात.
बरोबर.
कारण अ, हां, येस.
ही इन्व्हॉल्वमेंट आहे शिक्षिकेमधली.
की अ, मुलं आता बाहेर आहेत, अ, लांब-लांब आहेत, काही परदेशात आहेत. तर ती परदेशातली मुलं जेव्हा भेटायला येतात किंवा दुरून आलेली मुलं, तर ती येताना मला खाऊ घेऊन येतात. मोस्टली वाढदिवसाला कोणी ना कोणीतरी येतच आणि ते खाऊ घेऊन येतात. तर मी म्हटले, "अरे तुम्ही लहान आहात, अ, खाऊ का आणता?" तर ते मला असं म्हणतात की "बाई लहानपणी तुम्ही खाऊ दिला ना, आता खाऊ द्यायची पाळी आमची आहे." तर हा आयुष्यातला सगळ्यात सुंदर क्षण असतो. याच्यापेक्षा आणखीन जास्त अपेक्षाच नाही कशाची आणि पगारापेक्षा अ, जास्त आनंद या गोष्टींनी होतो.
बरोबर. आता आपण शेवटच्या टप्प्यावर जातो आहोत. आणि अशा शिक्षिकेकडून जर काहीतरी अ, वेगळं ऐकायला मिळणार असेल, शिकायला मिळणार असेल, तर छाया, नवीन येणाऱ्या शिक्षकांना तू काय संदेश देशील?
अ, संदेश असं नाही, नवीन येणाऱ्या मुलांकडे पण चांगल्या गोष्टी आहेत. टेक्नॉलॉजीत ते आमच्यापेक्षा पुढे आहेत.
बरोबर.
मी फक्त एकच गोष्ट एवढं सांगेन, की समोर बसलेलं मूल माझं आहे. मग मी त्याला कसं शिकवीन? तसं तुम्ही प्रत्येक मुलाला शिकवलंत, की तुम्ही शिक्षक म्हणून यशस्वी होणारच. वेगळं काही करण्याची गरज नाही.
मंडळी, नवीन शिक्षकांना काय सांगशील असं विचारलं तेव्हा मला वाटलं होतं एक लिस्ट असेल, हे करा, हे करा, हे करा. पण छायाने एका वाक्यात सांगितलं, तुम्ही त्या मुलाला स्वतःचं मूल आहे असं ट्रीट करा, बास. किती छान आहे हा संदेश. छाया, आज तुझ्याशी बोलून आणि शाळांविषयी माहिती करून घेऊन एक मराठी शाळेमधली इतकी सुंदर टीचर असणं हे त्या शाळेचं भाग्य आहे. आणि हे मी तुला अनेकदा अनेकदा म्हणते, तू कंटाळ, मी म्हणणार, कारण मला ते आवडतं, मला अभिमान आहे या गोष्टीचा. आणि एका व्यक्तीमध्ये किती गुण असावेत, म्हणजे देव देताना एवढं पॅकेज करून देतो हेही खरंच ब्लेस्ड आहे. खूपच छान. तर आज तू दिलेल्या मुलाखतीमुळे अजून बऱ्याच गोष्टी समजल्या, बऱ्याच लोकांना त्यांच्या त्यांच्या फील्डमध्ये सुद्धा नक्की उपयोगी पडेल. नवदुर्गा स्त्री शक्तीमध्ये तुझी मी निवड करतानाच मला माहिती होतं की छायाकडची समृद्धता भरपूर माझ्या चॅनेल थ्रू सगळीकडे पोहोचणार आहे, यासाठी मी तुझे आभार मानते.
मला अजिता म्हणजे ही माझी मैत्रीण, तिने आज मुलाखती म्हणजे खरं आम्ही मैत्रिणी असं काय म्हणायचं त्याला, तसं बोलता येणं जरा कठीण, पण तिच्या चॅनेलमधून मला बोलता आलं, मला पण व्यक्त होता आलं आणि छान वाटतं कधीतरी असं स्वतःविषयी बोलायला. तर ती बोलण्याची संधी तिच्यामुळे मिळाली, मला छान वाटलं. Thank you.
मंडळी, माझी बालमैत्रीण छाया, तिच्याबद्दल आज माझ्या चॅनेल थ्रू तिचा सेवाभावी स्वभाव दाखवताना मला खूप आनंद होतो आहे. मंडळी, फक्त विद्यार्थ्यांसाठीच नाही बरं का, समाजामध्ये जे जे गरजू आहेत त्यांनासुद्धा मैत्रिणींना सोबत घेऊन जितकी मदत करता येईल तितकी मदत ती करते. अगदी एका व्यक्तीला छोटंसं घर बांधूनसुद्धा त्या सर्वांनी दिलं आहे. यामध्ये तिने खूप पुढाकार घेतला होता. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कोकजेबाई म्हणून ती खूप प्रसिद्ध आहे. या अशा व्यक्तिमत्वाबद्दल मला नेहमीच आदर वाटतो. Thank you, thank you so much.